काय मित्रांनो, सांगतो तुम्हाला की ही व्यक्ती मूळगाव शोधते. असा मूळगाव शोधते म्हणजे किती पिढ्या झाल्या रे तुम्ही इकडे नाही?
5 पिढ्या झाल्या.
5 पिढ्या झाल्या. आणि गरज कधी लागते आपल्या मूळ गावाची, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच.
बाकी मजेत ना?
तर मित्रांनो, 5 पिढ्या झाल्या. आणि हे कधी आठवतं, जेव्हा आपण मुलं मोठी झालो की ज्या वेळेला आपण चार चौघामध्ये बसतो त्यावेळेला आपल्या मित्रांमध्ये गप्पा गोष्टी चालतात.
गप्पा गोष्टी चालतात, गप्पामध्ये विचारतात.
त्या वेळेला समजतं की अरे मला गाव नाही आहे. आणि मग अशी लोकं गाव शोधायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, हा आपला नरेश पाटेकर आहे. बरेच वर्ष गाव शोधतो आहे, पण बरेचशे ठिकाणी जाऊन आला, पण गाव शोधतोय. बोलतात ना, देवाची कृपा असेल तर सगळं काय होतं. आणि तसा शोधत शोधत आज तो आमच्या घरी आला आहे. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मी गाव शोधतोय आणि
मी गाव शोधतोय, गाव मूळ काय आज माहिती पडलं. किती वर्षानंतर आले इथे, 5 पिढ्यानंतर आलोय.
5 पिढ्या जवळजवळ. तर पुढे तुम्हाला व्हिडिओला बघायला मिळणारच आहे, पण पूर्ण व्हिडिओ बघाल, पूर्ण स्टोरी तुम्हाला माहिती पडेल. तर या मित्रांनो, या व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला
सबस्क्राईब करा.
पण तू कसं वाटलं तुला गाव?
मस्त निसर्ग वातावरण, असं निसर्ग वातावरण भेटणं मुश्किल, <laughs> म्हणून गावी माणसं येतात आणि गाव शोधतात.
हां हां, हो ना, बरोबर आहे. हो, आता तू शोधायला आलास ना.
<laughs> भेटला ना. आणि आणि येण्याचं रिझन हेच होतं,
हां हां
मार्गशीर्ष महिना आणि खंडोबाची नवरात्री.
हां, अच्छा. हां, चांगला अनुभव शेअर केला आहे.
केलीकडे इथे चांगलं आहे.
ते मग तो ना भावाच्या लग्नाच्या टायमाला आलेला, मग त्याची बायकोनी सगळं सांगितलं, अशी अशी गोष्ट होती तुमच्या गावातून, अशी अशी गोष्ट झाली आहे, तर तुम्ही जात असेल तर कोण चांगलं असेल तर त्यांच्यावरती गोष्ट शेअर करायचं.
हां, ही स्टोरी तर अच्छा, काय आहे मित्रांनो, सांगतो तुम्हाला की ही व्यक्ती मूळगाव शोधते. असा मूळगाव शोधते म्हणजे किती पिढ्या झाल्या रे तुम्ही इकडे नाही?
5 पिढ्या झाल्या.
5 पिढ्या झाल्या. आणि गरज कधी लागते आपल्या मूळ गावाची, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच.
बाकी मजेत ना?
तर मित्रांनो 5 पिढ्या झाल्या. आणि हे कधी आठवतं, जेव्हा आपण मुलं मोठी झालो की ज्या वेळेला आपण चार चौघामध्ये बसतो त्यावेळेला आपल्या मित्रांमध्ये गप्पा गोष्टी चालतात, त्यावेळेला समजतं की अरे मला गाव नाही आहे.
गप्पा गोष्टी चालतात, गप्पामध्ये विचारतात.
आणि मग अशी लोकं गाव शोधायला सुरुवात करतात. तर मित्रांनो हा आपला नरेश पाटेकर आहे. बरेच वर्ष गाव शोधतोय, पण बरेचशे ठिकाणी जाऊन आला, पण गाव शोधतोय. बोलतात ना, देवाची कृपा असेल तर सगळं काय होतं.
हम्म.
आणि तसा शोधत शोधत आज तो आमच्या घरी आला आहे. तर थोडंसं त्याला गावाचं पण दाखवलं. आणि 5 पिढ्या नाही म्हटल्यानंतर ह्याला विचारायला ह्यातलं काही माहिती नाही, पण असंच एकमेकाच्या ओळखीने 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 करून त्यांना गाव आज शोधत आला. आणि गाव शोधत आल्याच्यानंतर त्याला आज म्हटलं एक दिवस इथे राहा, तुला गाव फिरवतो, गाव दाखवतो. आणि 2 गाव त्याला फिरवतो आहे मी आज. आणि त्याला इथे आल्याच्यानंतर एवढं समाधान झालं. शेवटी आपलं गाव ते गाव असतं. म्हणून मी प्रत्येकाला व्हिडिओमध्ये सांगतो, आपलं मूळ गाव विसरू नका, कारण तुम्हाला अजून नाही माहिती पडेल, पुढे माहिती पडतं. जसं आता ह्याला 5 पिढ्या गेल्याच्यानंतर माहिती पडलं, ह्यांची मुलं जेव्हा शाळेत जातात त्यावेळेला चर्चा करतात एकमेकाला, मित्र मित्र, अरे माझा हा गाव तो गाव. आज त्याचं गावच काय माहिती नाही, गावाचं नावच काय माहिती नाही, तर बिचारे काय सांगणार. पण मग तो चिडवाचिडवी होते, अरे तुला गाव नाही, गाव नाही, गाव नाही, असं विचार होतो. त्यावेळेला मग आईवडिलांच्या लक्षात येतं ना, आम्ही खूप मोठी चुकी केलेली असते आणि ती चुकी आपल्या मुलांना भोगावी लागते. मग असं 4 पिढ्या 5 पिढ्या झाल्याच्यानंतर मग गाव शोधतात. आणि आज बघू आपण आल्याच्यानंतर तुम्हाला कळेलच. आता तो तुम्हाला थोडंफार सांगितलंच ना, माहिती तर दिला, गरजच आहे त्याला.
हम्म. बरोबर.
आणि सगळी
देवाचा काय काय कुठे आहे आपलं देव ते दाखवले.
देव दाखवलं. आणि मी पण जेवढं त्याला माहिती पाहिजे होती तेवढी दिली. आता आता बघू पुढे आता याचं घराणं कुठे काय हे सगळं आपण शोध लावूच, कारण का माहिती आहे एका दिवसात ह्या सगळ्या गोष्टी घडत नाहीत.
हम्म. काय होत आराम
हो, तर त्याला म्हटलं की आपण त्याचा शोध लावूया, थोडा टाईम पण लागतो.
टाइम लागतो.
आणि मी ही दुसरी वेळ आहे की ह्याचं घर शोधायला ह्याच्या अगोदर 20 वर्षापूर्वी ते आता येणं जाणं चालू झालं आहे, पाटेकरच आहे ते सुद्धा.
ते आहे आता. ते त्यांच्या रेफरन्सनीच आलो मी, त्यांनीच सांगितलं मला तू जा बिंदास.
अच्छा अच्छा अच्छा. कारण कसं हां हो, मग त्यांनी सांगितलं त्यांना की अमुक ठिकाणी गेलास का.
ते पण पाटेकरच होते आणि ते मूर्तिकारक होते. ते तर खूप वर्षापासून बोलतात जा जा, पण तो आताच योग आला.
हां हां, बरोबर आहे. तर ते शांताराम पाटेकर आहे, गणेश पाटेकर आहे, त्यांनी ह्यांची गाठ घेऊन एकमेकाला सांगितलं जा दादांकडे जा, तिथे आमचे चुलते आहेत त्यांना जाऊन भेट, थोडंसं मार्गदर्शन ते करतील. आणि त्यासाठी ते तिथून निघून आले आणि आज आमची भेट झाली.
हम्म.
आणि बघू आता घरानं शोधायला वेळ लागतो, तुम्ही म्हणाल लगेच होतं तर होत नाही, बरंचसं सगळ्या गोष्टी आम्हाला शोधायला लागणार आता त्या.
हम्म. टाइम लागतो. रात्र झाली रे, पण वर्ष पिढीची आहे.
हो, 5 पिढ्यांना आला आहे म्हणजे विचार करा. आता ह्याला आठवण झाली की नाही आपल्याला गाव पाहिजे आणि गावात गेलं पाहिजे, गाव शोधलं पाहिजे, आपलं ग्रामदैवत शोधलं पाहिजे, आपलं कुलदैवत शोधलं पाहिजे.
हम्म.
आणि तो शोधात हा आलेला आहे. चल.
सुद्धा आलो नव्हतो, दिवाळीच्या अगोदर पण आलो होतो.
हां हां
आणि दिवाळीला इथे मेन असतं देवांचं, त्या डबाला पण मला योग नाही आला, कारण लांजालाच होतो मी.
हां हां. अच्छा,
लांजा तर इथं यायला 25-30 किलोमीटर बस, जास्त लांब नाही.
बरोबर आहे. हां
आणि मित्राचा नंबर सगळं होतं इकडचं, त्याला पण कॉल नाही केला मी.
हां हां. तर डायरेक्ट
आता कसं बसलो आहे की नवरात्रीमध्ये बसलो आहे, मी विचार केला आता शोधायला तर लागणार, कारण वडिलांची परवानगीशिवाय भेटत नाही काय.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या टायमाला वडील नाही बोलत होते.
हां
आणि इथे आलो नंतर पूर्वी त्रिपुर पौर्णिमाच्या अगोदर मी गिरनारला गेलो.
हां.
गिरनारला आल्यानंतर प्रसाद दिला पप्पांना, तर बाप बोलला तू जाऊन ये शोध.
अच्छा, गाव शोध. हां हां
आई बोलली तू शोध, तुला ॲड्रेस देतं सगळं काय, तू शोध.
हां
तेव्हा माझ्या एरियामध्ये तो गणेश पाटेकर, ते या गावातले, त्यांनी सांगितलं असं असं माणसाला जाऊन भेट तर तुला परफेक्टली भेटेल.
हां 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 हां
तो तिथं भटकण्याच्या अगोदर हे माणसाचं नाव आहे तिथे वरच्या वाड्यावर तुमचं आहे तात्यांकडे गेले आम्ही सगळं भेटले.
हां. जा. हां, तात्यांकडे. हां हां
त्याचं ताता आत्ता भेटेल, बाबा भेटले, काका माझे पूर्ण, त्यांनी सगळं काय सांगितलं.
हां हां हां. पण तुला इथे आल्याच्या नंतर हां, हे चांगलं,
खूप चांगलं वाटलं की मूळ गावात आलो. मूळ गावात का असतं, काय याचं रिझन काय, आणि कुठले देव आहे आपले, ग्रामदेव कुठले, कसे होते, का आले, सगळं स्टोरी आपल्याला माहिती पडतं.
बरोबर आहे. हां. अच्छा. हां, बरोबर आहे.
मेन थिंग लालच नाही ठेवायचं, आपल्या देवासाठी करायचं आपण.
हां, बरोबर आहे.
मुंबईत तर आहे सर्व, मग कशाला
कारण कसं असतं, आपली मुलं बाळं असतात, त्यांना जर मागे नाही दाखवलं आपलं गाव देव, हो तर ते हां हां
आपले मुळाबाळा काय शिकवणार. आणि जसं मित्रांना मी बसायचं तर गावचे बोलायचे कुठल्या गावात, तर तोंड खाली टाकायचं. ते माझी अशी पिढीनपिढी चालली.
हां
आता ती पिढी संपायची ट्राय करतो की गाव कुठलं, काय कुठलं, काय सगळं प्रयत्न चालू आहे.
हां. ओके.
तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे, गाव नाही त्याला काय नाही, गाव हा पाहिजेच. कारण का आता जरी तुम्ही तुमच्याकडे आहे म्हणून खूप काय मजा कराल, मग काही दिवस असे येतात घरी त्रास होतो, त्यावेळेला आपला कळतं नाही आपला मूळ गाव शोधला पाहिजे. तर मूळ गाव ह्यासाठी शोधावं लागतं मित्रांनो की मूळ गाव नाही तर मग आपल्याला जेव्हा त्रास होतो तर मग ह्या देवळात जा, त्या देवळाकडे जा, ह्याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, मग आपल्याला शोध सुरुवात होते की नाही. मग कोणतरी सांगणार आपल्याला की नाही तुम्ही मूळ गावच विसरलात, त्यामुळे तुम्हाला सुख मिळत नाही. आणि सुख मिळत नाही म्हटलं की मग हे आम्ही गाव शोधतो. आता ह्या 5 पिढ्या बोलतोय की मी इकडे आलो नाही, पण असू देत, आता आलं आहे आपल्या इथे, बरोबर आहे. आता आल्याच्यानंतर ह्याला गेल्याच्यानंतर माहिती पडेल की खरोखर आपल्या कमी कमीत गाव तर माहिती पडला. आता रात्र झाले, दिसत नाही खास बरोबर, रात्रीचाच मी व्हिडिओ करतो आहे कारण याला मी गाव फिरवतो आहे. तर असं हे मित्रांनो आहे, तर प्रत्येकाने असं करू नका, जेवढं शक्य होईल तेवढं गावाला विसरू नका, गावाला परत या. आपलं तुमचं जे काय आहे ते तुम्हाला माहिती पडेल आणि तुम्हाला चांगलं सुख मिळेल. जर गावचं परत तुम्ही आलात, देवदर्शन घेतलात, गाव माहिती पडलं तर नक्की तुम्हाला चांगलं सुख मिळेल. हे बघा, हां, रात्र झाले तरी चांगलं दिसतंय.
बघा रात्र झाली तरी पण दिसतंय.
आणि त्यांना हे गाव दाखवतो रात्रीचा, रात्र होत आलं. हे गाव आहे आमचे, तर मग त्याला फिरवतोय गावामध्ये. हे चढण लागलं की दम लागतो थोडा.
हो, खूप मोठा आहे ना तो.
हां, तर मी हो, तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे संपवतो.
जागेवर यू टर्न घे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सांगा. नमस्कार.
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 हां.
नमस्कार.